त्यांनी एकी एकी झाली म्हणून काय झालं, काहीतरी आम जनतेकडे पण यांचं लक्ष दिलं पाहिजे ना.
काय कारणास्तव ते झाले होते वेगळे, पण आता परत एकत्र आले तर काहीतरी फरक पडेलच ना.
हे सरकार झोपेले, पण तुम्ही तर आता जागे झाले, तुम्ही तरी लक्ष घाला. हा
मग का उपयोग काय यांची, आपण म्हणजे यांची आशा धरायची.
योगी आदित्यनाथ म्हणतो उत्तर प्रदेशमध्ये मी सगळ्या सोयी करून ठेवल्या, मग सगळे भैये मुंबईत काय येतात?
ही हिंदी आणि मराठी भाषा घेऊन काय फायदा आहे?
जगणं मुश्किल झालं.
मोठे मोठे दुकानं त्या लोकांचेच आहे, मराठी माणसाचे आहेत का दुकानं?
नाही.
मराठी माणूस फक्त उपाशीच मरतोय, दुसरा काय?
शिंदे साहेब पण रिक्षा चालवायचे, आम्ही चालवायचो. बी एम सीवर ही ठाकरे घराण्याचंच वैशिष्ट्य पाहिजे.
ये सब राजनीति है. मैं भी मराठी लोगों में भी काम करता हूँ, उनके साथ में ही रहता हूँ, उनके साथ खाता पीता हूँ.
राशनवर गहू नाही बरोबर, तांदूळ नाही बरोबर, पहिला राखेल यायचं, डाळी डुळी यायचं, तेही सर्व बंद.
हे सगळे चोर आहेत, हे स्वदेशी मिल विकणारे शा शा सेनेवाले आणि भाजपवाले आहेत. आम्ही असेच राहणार आहोत लास्टपर्यंत आणि नंतर ढगात जाणार.
दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. अ, याच्यावर आज आपण अ, सामान्य अ, मुंबईकरांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. ते जे एकत्र आलेले आहेत त्याचा परिणाम सामान्य माणसावर, सामान्य जीवनावर आणि मुंबईकरांवर, मुंबईच्या प्रगतीवर, राजकारणातील काही प्रगतीवर होऊ शकेल काय?
हां हां हां
ठाकरे बंधू जर एकत्र आले ना तर मराठी जनतेवरती फरक पडणार, मराठी जनता एकत्र येणार आणि राजकारणावरती याचा फरक पडणार. काय कारणास्तव ते झाले होते वेगळे, पण आता परत एकत्र आले तर काहीतरी फरक पडेलच ना. शेवटी ते ठाकरे घराणेच आहे. ते जे मुद्दा हिंदीचा मांडला होता तर ते हिंदीची सक्ती करत होते.
हं.
ती हिंदीची सक्ती काय करायची गरज आहे? मग दुसऱ्या राज्यामध्ये मराठीची सक्ती करा ना. मग त्याने मराठीची सक्ती दुसऱ्या राज्यांमध्ये करावी, महाराष्ट्रावरतीच का दुसऱ्या हिंदी भाषेचा लादून ठेव ठेवायचं?
काय सीमा बरे ना?
या कारणाने ते एकत्र आलेले आहेत आणि तो मुद्दा त्यांनी कॅन्सल केलेला आहे तो हिंदी सक्तीचा.
झाले झाले मस्त चालू झाले. हा राजकारणाचा प्रश्न आहे का तो ते त्या दो दोन्ही भावांनाच माहिती असेल.
हं, हं.
मराठी मुद्दे पहिल्यापासून मराठी Maharashtra हा मराठ्याचाच आहे ना. याच्या पहिले पण मराठीच होते ना. बाळासाहेब ठाकरेंनी मराठीसाठीच केलं ना. बाळासाहेब ठाकरेंनी जे आंदोलन केलं होतं, उठाव लुंगी बजाव पोंगी, शेट्टी लोकांना पळवण्यासाठी, मद्रासी लोकांना पळवण्यासाठी, मराठी माणसांसाठी लढावा, मराठी माणसांची सुविधा द्यावा, लो लो पोरांना हक्काच्या नोकऱ्या मिळू द्या, हे मिळू द्या. फक्त नावापुरतं मराठी माणसाचा विचार करू नका, मराठी मतदानासाठी विचार करू नका. राजसाहेबांना पण उद्धव साहेबांना पण आहे मराठी आम्ही हा तुमच्या पाठीशीच राहणार आहे. मराठी हा माणूस तुमच्या पाठीशीच राहणार आहे. एवढ्या वर्ष तुमच्या बाळासाहेबांबरोबर पाठी राहिलो ना, वडिलांबरोबर का नाही राहिलेले? तुमची संघटना तोडूनच द्यायची नव्हती.
हां.
हिंदुत्वाचा मुद्दाच आला नसताना तुम्हीच हिंदू हृदय सम्राट होते ना.
हं.
हिंदुत्वाचा मुद्दाच आला नसताना मग हे तुम्ही राजकारण करता काय? मराठी माणूस तुमच्या संगच राहणार आहे. आज आम्ही पस्तीस वर्ष झाले रिक्षा चालवतो, शिंदे साहेब पण रिक्षा चालवायचे, आम्ही चालवायचो. पण आज आजचं आणि त्या टायमाचं क कंडिशन वेगळं आहे. आता महाराष्ट्रीयन माणूस पण आम्हाला बोलतो, "ओ भैया, ओ भैया, इधर आओगे क्या?" नंतर आम्ही मराठीत बोललो, अहो तुम्ही मराठी आहात का? मग तुम्ही मराठीचं काय हे करायला लागलेत?
हं.
जे परप्रांतीय येतात मुंबईमध्ये कमवायला, कमवू द्या ना त्यांना पण दोन शब्द मराठी आले पाहिजे, बोलले पाहिजे. आज आम्ही मराठी लोक, आम्हाला भैया हिंदी भाषा करायला लागते रिक्षावर असताना. तुम्हारे पास छुट्टा है क्या, तुम्हारे पास है क्या नाही, आणि जाओ लेके आओ. आम्हाला पण मग हे तुम्ही लास्टपर्यंत हे स्टंट ठेवा मराठीचं.
म्हणजे तुम्ही असं म्हणताय काय की भैया लोक इथे यायला नाही पाहिजे, असं पण मुद्दा आहे का तुमचा?
नाही नाही, तसं नाही. पोट भरायसाठी सगळ्यांना आहे.
हं.
भारत आहे, संविधानामध्ये लिहिलेलं आहे.
हं.
आम्ही अभ्यासू आहे, आम्ही शिकलेलो सवरलेलो आहे.
हं.
आम्हाला बाबासाहेबांच्यामुळं पन्नास रुपयाचं परमिट आहे. आम्ही आज रिक्षा चालवत आहे. आम्ही कोणाला पण प्रांताला बोलत नाही, आम्ही मुंबईमध्ये या, पोट भरा, काही करा, पण दोन शब्द तर तुमचे मराठी आले पाहिजे.
आता येणारी बी एम सीची इलेक्शन आहे, तर तुम्हाला कुठं असं वाटतं का की याचा मुद्दा घेऊन राजकारण केलं जात आहे?
नाही नाही, हे नाही. पण सध्या बी एम सी महानगरपालिकेवर हा शिवसेनेचा अजेंडा पाहिजे, कारण की बी एम सी महानगरपालिका निघून गेली तर जे रस्त्यावरचे फेरीवाले भैये बिये हे सगळे मराठी माणसांना तकलीफ देणार. बी एम सीवर ही ठाकरे घराण्याचंच वैशिष्ट्य पाहिजे,
पहिल्यापासूनच आहे ते अजून तेच ठेवायचं.
पहिल्यापासून आहे, आत्ता पण राहिलंच पाहिजे.
कारण भविष्य चांगलं यायलाच पाहिजे, कारण दोघं एकत्र आले तर हां की जरा समाजामध्ये पण त्यांनी लक्ष टाकावं इतर गोष्टीकडं.
हं. हं.
आणि मराठी वर्ग आज इकडे तिकडे गेले, भटकले, ते यांच्या कारणामुळे एकत्र येण्याची शक्यता जास्त आहे. कारण आले तर त्यांचा फायदा आहे ना आमचाही फायदा आहे सर्वसामान्य माणसांचा.
तुम्हाला काय वाटतंय?
बाबा हे दोघं जण आल्यात, Maharashtra ला त्यांची गरज आहे, हे बात खरी आहे.
हं.
पण Maharashtra मध्ये मराठी माणसाचं काही होत नाही, सगळे विकायला लागल्यात. मग काय फायदा आहे येऊन? एवढं मरा मराठी मराठी करतात, काहीच नाही करत मराठीला, फक्त आपलं पोट भरतात आणि गप्प बसतात. बाकी आम्हाला जे रोजचं रड आहे मर आहे ते करायचंच आहे. सकाळी उठायचं, जायचं, उठायचं, जायचं. अहो बिलमध्ये बी सगळ्यांना चोर या, ते सगळे चोर आहेत. हे स्वदेशी मिल विकणारे शा शा सेनेवाले आणि भाजपवाले आहेत. यांनी आज ती मिल विकली, आज अर्ध्यांना रूम भेटल्या, अर्धे असे बेघर झाल्यात, पसरल्या तिकडं तिकडं मेल्या, त्यांना जागा बी नाही राहायला. तो रूम दिलाय तो म्हाडानी माहिती आहे सव्वा दोनशेचा बी एरिया नाही, एक माणूस बी दोन माणसं झोपू शकत नाही असा एरिया दिलाय. काय फायदा काय Maharashtra माणसाचा? काहीच नाही. मग काय उपयोग काय यांची आपण म्हणजे यांची आशा धरायची किंवा याच्याकडनं आमचा काय फायदा होईल? काहीच नाही होत.
आम्ही असेच राहणार आहोत लास्टपर्यंत आणि नंतर ढगात जाणार. हे लोक मग नंतर बोलते "आ, बरा झाला, चांगला होता, गेला.
दोघे भाव एकत्र आले, महाराष्ट्रासाठी चांगलं झालं. पण आता ते एकत्र आले तर त्यांनी मुंबई महानगरपालिकेत निवडणूक होईल त्यावेळेला एकत्र लढावं आणि त्यांची स्वतःची दोघांची सत्ता यावी, हे माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. आणि महाराष्ट्रातल्या गोरगरीब लोकांना त्यांचा विकास करावा, तरुण मुलांना नोकऱ्या द्याव्या, उद्योग द्यावे, लहान मुलांना शिक्षण द्यावं, कॉलेजच्या मुलांना फ्री मोफत शिक्षण करावं, बस. आणि दुसरी गोष्ट म्हणजे योगी आदित्यनाथ म्हणतो उत्तर प्रदेशमध्ये मी सगळ्या सोयी करून ठेवल्या, मग सगळे भैये मुंबईत काय येतात? इथं त्यांना मुंबईत येऊन देऊ नका, कारण भैये मुंबईत आल्यामुळं महाराष्ट्रातल्या लोकांना नोकऱ्या मिळत नाही आणि उपाशी मारतायत मुलांना. आता हे बघा, इथं साधं जन्म झाल्यापासून अजूनपर्यंत नोकरी लागली नाही, काय तर उलटा ठेव इकडं तिकडं नाक्यावर काम करून पोट बा बायका मुलांचं भरतोय. आता तुम्हीच सांगा, जर भैये मुंबईत आले, भयच वाटेल ते धंदा करतात, फुटपाथवर राहतात, भेळवाल्याचा केळाचा धंदा, सगळे धंदा करतात. त्यामुळं महाराष्ट्रातल्या लोकांना गोरगरिबांना धंदाच भेटत नाही, मग त्यांनी काय उपाशी मारण्याशिवाय पर्याय नाही.
ये सब राजनीति है. मैं भी मराठी लोगों में भी काम करता हूँ, उनके साथ में ही रहता हूँ, उनके साथ खाता पीता हूँ. क्या करने का क्या नहीं करने का, ये ये सब चीज़ राजनीति है और कुछ नहीं है, बस.
ही हिंदी आणि मराठी भाषा घेऊन काय फायदा आहे?
जगणं मुश्किल झालं.
तुम्ही दो मोठे मोठे दुकानं त्या लोकांचेच आहे, मराठी माणसाचे आहेत काय दुकानं?
नाही.
मराठी माणूस फक्त उपाशीच मरतोय, दुसरा काय?
का चांगलं झालेलं आहे, पण गोरगरिबांचं काय, ग- राशनवर गहू नाही बरोबर, तांदूळ नाही बरोबर. पहिलं राखेल यायचं, डाळी डुळी यायचं, तेही सर्व बंद. आम जनतेने काय करायचं? सारे खिडक्या मा, मा ग- किडीचे तांदूळ राहतात, गहू राहतात. त्यांनी सी एकी एकी झाली म्हणून काय झालं? काहीतरी आम जनतेकडे पण यांचं लक्ष दिलं पाहिजे ना. हे सरकार झो- झोपेले, पण तुम्ही तर आता जागे झाले, तुम्ही तरी लक्ष घाला. हा.
नाही, आमचे आले भाऊ दोघं एकत्र चांगले झालेले आहे मराठी माणसांकरता. असंच यावं, असंच व्हावं कार्य त्यांचं, फक्त बी जे पी सोडून.
अ, का बी जे पीबद्दल राग आहे की काय मराठी माण
राग म्हणजे आता त्यांनी सर्वच तिकडे गुजरातला नेलं आहे,
हां.
अजून काय पाहिजे?
बर.
अजून ही म्युन्सिपाल्टी पण पुरी खाली गेली आणि अजून आलं तर काय करणार होते?
हां. हां.
याच्याबद्दल काय?
ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, राजकारणामध्येही त्याचा फायदा होईल, पण सामान्य माणसाच्या जीवनात अ, काही बदल घडणं अपेक्षित आहे. आजपर्यंत जे मराठी माणूस पिचतोय त्या मराठी माणसांची नाराजगी या राजकारणावर आहे. पुढील राजकारणासाठी मराठी माणसाच्या काही अपेक्षा आणि या दोन्ही भावांबद्दल त्यांचं वैयक्तिक मत इथं त्यांनी व्यक्त केलं. अ, नमस्कार.